चला गणपती बघायला.
चला, आम्ही आलोय पुण्यात सिटीमध्ये आणि गणपती पाहायला. चला, तुम्ही पण आमच्याबरोबरती. नमस्कार. तर पहा, आम्ही आलो ना गणपती पाहायला, तर खूप सुंदर असं गणपतीचे मखर केलेले होते आणि आपण इतर वेळेससुद्धा पुण्यामध्ये भरपूर गणपती पाहतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दगडूशेठ हा पुण्याची शान असलेला गणपती आहे. त्याच्याचबरोबर ती आपल्याला पाहायला मिळतात पुण्यामध्ये महत्त्वाचे मानाचे 5 गणपती. परंतु चला आपण पाहूया पुढे.
महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा उदय होत होता.
नीलकंठ, उमापती, शंभो शंकरा, रोहिणेश्वरा या मराठी मायभूच्या रक्षणार्थ परकीयांच्या अत्याचारांनी गांजलेल्या मराठी रयतेच्या निर्भयतेसाठी आम्ही शपथ घेत आहोत. आम्ही वचनबद्ध आहोत.
आम्ही वचनबद्ध आहोत.
आमची अस्मिता, आमचा भगवा ध्वज
आमची अस्मिता, आमचा भगवा ध्वज
अखंडपणे आसमानात फडकत ठेवू.
अखंड.
पहा, पुण्यात ना बरेचसे असे गणपती पाहण्यासारखे आहेत आणि खूप सुंदर असे गणपती बाप्पा तर आहेतच. आणि तुम्हाला सांगेल मी की आतमध्ये भयंकर अशी गर्दी आहे. आता हे डेकोरेशन पाहता की आपले आहे संत तुकाराम त्यांच्यासोबत वारकऱ्यांचं किंवा पालखीचं डेकोरेशन हा होतं. तर खूप सुंदर सुंदर बाहेरचेच गणपती आम्ही पाहिले. आतमध्ये भयंकर अशी गर्दी असल्याने जास्ती आतमध्ये आम्ही गेलो नाही. तर मी जे गणपती पाहिले मी ते तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर तुम्हाला कसे वाटले नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.